दरवर्षी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर Kolhapur शहरातील नाल्यांची स्वच्छता करण्यात येते. मार्च महिन्यापासून नालेसफाईला प्रारंभ झालाय. आजवर पंधरा हजार एकशे एक्केचाळीस टन गाळाचा उठाव करण्यात आलाय. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी मंगळवारी नालेसफाईची अचानक पाहणी केली. पूर परिस्थिती गंभीर होऊ नये यासाठी Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील नाल्यांची सफाई करण्यात येते. जेसीबी, पोकलँड आणि कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं नाले सफाई करण्यात येते. प्रशासक के मंजुलक्ष्मी, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांनी मंगळवारी नाले सफाई कामाची पाहणी केली. राजेंद्रनगर, हुतात्मा पार्क, व्हीनस कॉर्नर गाडी अड्डा या ठिकाणी सुरू असलेल्या नालेसफाईची पाहणी करण्यात आली. तसंच महापालिकेकडे नव्यानं आलेल्या जेट मशीनद्वारे ड्रेनेज सफाई करण्यात आली. नाल्याच्या बाजूला काढलेला गाळ तातडीनं उठाव करावा अशी सूचना के मंजुलक्ष्मी यांनी दिली. शहरातील सर्वच ड्रेनेज लाईन स्वच्छ कराव्यात. या नाले सफाईतून आजवर पंधरा हजार एकशे एक्केचाळीस टन गाळ काढण्यात आलाय. महापालिकेच्या वतीनं नाल्याची स्वच्छता केली जाते, पण काही बेफिकीर नागरिक गटारीत किंवा ड्रेनेजमध्ये कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या असा कचरा टाकतात. त्यामुळं गटारी आणि नाले प्लास्टिक कचऱ्यांमुळे तुंबतात. त्यामुळं नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केलंय. दरम्यान आज सकाळी पुन्हा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी नाले आणि क्रॉस ड्रेन सफाई कामाची पाहणी केली. राजारामपुरी इथल्या क्रॉस ड्रेनच्या चॅनलमधून नऊ फुटाच्या लाकडाचा मोठा ओंडका आणि प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्यांचा खच ड्रेनेज चेंबरमधून बाहेर काढण्यात आलं. विशेष म्हणजे नऊ फुटाचा ओंडका कटरच्या साहाय्यानं कापून तुकडे करून बाहेर काढला. सुमारे एक ट्रॉली कचरा या चेंबरमधून बाहेर काढला.